मंडळी राम राम, कसे आहात? काल अपेक्षेप्रमाणे निवडणुकाचा रिझल्ट लागला आणि भुईसपाट झाली महाविकास आघाडी. आता तुम्ही माझं हेडिंग ऐकून वाचून दंग झाले असेल की देवाचे बाप बनायला निघालेल्यांना स्वामींनी एक तडाखा दिला. तर हे कशाबद्दल मी बोलतो हे तुम्ही ओळखलं असेल मित्रांनो. मी ह्याच संदर्भात आपल्याशी चर्चा करू इच्छितो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, ते देवाचे बाप बनायला निघाले होते. आम्ही देवाचे बाप आहोत, साल्यांनो आम्ही देवाचे बाप आहोत. हे वाक्य माहिती कोणाचं आहे? तुम्ही ऐकलं असेल. अनेक लोकांनी त्याचे स्टेटस ठेवले होते, लोकांनी ट्रोल केलं होतं आणि स्वामी समर्थांवर केलेली टीका, हे अनेक मुद्दे आहे मित्रांनो. म्हणजे जे काही सर्वसामान्य लोकांचं आराध्य दैवत आहे त्या लोकांना तुम्ही हिट करतात, त्या लोकांचा अपमान करतात, ते स्वस्थ बसतील का? ती योग्य वेळ आल्यावर कार्यक्रम दाखवतात. आता स्वामींचा तडाखा म्हणजे काय? जे काय संभाजी ब्रिगेडचे कोण महापले कोण आहे काय नाव विसरलो मी, त्या व्यक्तीने शरद पवार स्टेजवर असताना प्रभू श्रीरामचंद्रावर टीका केलेली, स्वामी समर्थांवर टीका केलेली, त्याबद्दल त्यांनी माफी मागितली, परंतु जे एकदा गेलं म्हणजे गेलं. त्यामुळे असंख्य स्वामी भक्त नाराज झालेले, असंख्य दैवीवादी लोक नाराज झालेले आपण बघितलं असेल मित्रांनो. फक्त महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी हेच कारणीभूत झालेलं नाही, म्हणजे अनेक गोष्टी त्यांच्या विरुद्ध गेलेल्या. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कोणती असेल ना की धार्मिक लोकांना दुखावणं, दैवीवादी लोकांना दुखावणं, एका धर्माचं लागून चालून करणं. मुस्लिम धर्माबद्दल त्यांनी कधी वाईट बोललं का? कधीच त्या स्टेजवर असले आहे का? जय श्रीराम मूर्खांनी म्हणायचं नारा हा उद्धव ठाकरे म्हणतात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीहून लोकांना किती हर्ट होतं याचा प्रत्यय ह्या निवडणुकीमध्ये आला मित्रांनो. म्हणजे असा काय झाडू चालवला स्वामींनी की महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. मित्रांनो, ती म्हणतात नियतीची काठी आवाज करत नाही, तशी तर आहे. तशी नियतीची काठी फिरली आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. म्हणजे विरोधी पक्ष नेता होण्याची ताकद सुद्धा स्वामींनी त्यांच्यामध्ये ठेवलेली नाही, हे आपण बघितलं असेल मित्रांनो. रिझल्ट सगळ्यांपुढं आहे, कोणी कशा प्रकारे निवडून आलं, काय आलं, विरोधी पक्ष टीका करणारे. आता आपले महान प्रवक्ते महान ते तर म्हणतात आम्ही हे निकालच मान्य करणार नाही. अरे तुम्ही आहेत कोण? जनतेने त्यांना निवडून दिलं, जनतेने त्यांना हे केलं, तुम्ही म्हणजे जनता नाही ना. एकदा देवेंद्र फडणवीस बोलले होते, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे शिवसेना सुद्धा नाही. हे जे काय वक्तव्य देवेंद्र फडणवीसचं आहे, तुम्ही म्हणजे जनता आहात का, हे जनतेने दाखवून दिलं. म्हणजे पराभव सुद्धा स्वीकारता येत नाही ह्या लोकांना, पराभव सुद्धा नम्रतेने स्वीकारता येत नाही. इतका अहम, इतका अहम या लोकांमध्ये येतो कुठून? आणि जनतेने एवढी चपराक बसवली. म्हणजे या सगळ्यामध्ये विचार करा मित्रांनो, महाविकास आघाडीचा पराभव होण्याचे कारण अनेक आहे. अनेक आता वेगवेगळे विश्लेषक ते सांगतात, वेगवेगळे लोक राजकीय पंडित हे आपल्याला सांगणार कशा प्रकारे त्यांचा पराभव झाला. ते सांगणार आहे की यांनी प्रचंड पैसा वाटला, लाडके बहिणीच्या माध्यमातून अनेक महिलांना लालच दिली. हे महाविकास आघाडीच्या नेत्याकडून हळूहळू येणार आहे. थोरात साहेबांची प्रतिक्रिया ऐकली काल, त्यांचा सुद्धा पराभव झाला. आठ आठ वेळेस तो माणूस निवडून येतो. परंतु तुम्हाला माहिती आहे मित्रांनो तिथली परिस्थिती काय आहे. तर मी त्या भागात राहिलेलो आहे, माझ्या जवळच्या मतदारसंघ आहे, परंतु तिथली परिस्थिती जनतेत किती खतखत होती ही ह्या निवडणुकीतून दिसून आली. जनता बोलत नाही मित्रांनो, सर्वसामान्य जनता व्यक्त होत नाही. त्याचं म्हणजे व्यक्त होत नाही म्हणजे ते तुम्हाला सपोर्ट करतात असेतली होत नाही, फक्त संधीची वाट बघत असतो सर्वसामान्य जनता. आणि ही संधी ह्या निवडणुकीमध्ये आली आणि असा काही तडाखा बसला मित्रांनो की त्यांची बोबडी चोळती, बोलता सुद्धा येत नाही. काय प्रतिक्रिया द्यावा, काय प्रक्रिया ह्या भाजपा आणि महायुतीला जे काही यश मिळालं त्याच्यावर प्रतिक्रिया काय द्यावी हे मोठ्या मोठ्या नेत्यांना सुद्धा त्यांची बोबडी वळालेली आहे. म्हणजे सर्वसामान्य जनतेना गृहीत धरून तुम्ही जे काय वक्तव्य करतात, त्यांना दुखावणारं वक्तव्य करतात, एका धर्माचं लांगून चालून करतात, त्यांच्यासाठी पायघड्या अथरतात, <clears throat> ही सर्वसामान्य जनता फक्त बघत असते आणि संधीची वाट बघत असते. मित्रांनो, ह्या निवडणुकीमध्ये भाजपाला विजय मिळाला किंवा महायुतीला विजय मिळाला हे त्यांचं कर्तृत्व असेल पण, परंतु त्यापुरताच तो, त्यासाठीच त्यांना तो विजय मिळालेला नाही. त्यांनी जे काही हिंदू धर्माचं रक्षण करण्याचं, विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी काही हिंदुत्वाची प्रखरतेने मांडणी केली, प्रखरतेने त्याला पाठिंबा दिला. आणि आपण ऐकलं असेल मित्रांनो त्यांच्या प्रतिक्रियामध्ये विजयानंतर, भले एकनाथ शिंदे, अजित पवार हे बोलले नसेल, पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की ह्या विजयामध्ये छोटे छोटे कीर्तनकार, कथाकार, वारकरी संप्रदाय यांनी जे मोठं काम केलेलं आहे ना मित्रांनो खेड्यापाड्यांनी, ते फार मोठं आहे. विचार करा मित्रांनो, खेड्यापाड्यामध्ये अनेक कथा होत्या, अनेक कीर्तन होते, अनेक प्रवचनं होतात. त्या प्रवचनातून जे काही जे महाराज सांगतात त्याचा इफेक्ट फार होतो. आणि प्रत्येक महाराजांनी ह्या कालावधीमध्ये म्हणजे लोकसभेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदू धर्म वाचला पाहिजे, आपल्या लेकरीबाळी वाचल्या पाहिजे आणि जो हिंदू धर्माचा अपमान करतो त्याला तुम्ही धडा शिकवायला पाहिजे. हे जे काही सांगितलं जात होतं छोट्या छोट्या प्रवचनामधून, कीर्तनामधून, आणि जो आपल्या देवदेवतांचा अपमान करतो, आपला देवदेवतांचा अपमान करणारा आपला सन्मान कसा ठेवू शकेल हे सामान्य व्यक्तीला पटवून देत होते मित्रांनो. त्याचा हा परिपाक आहे आणि त्याचे आभार माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मानले मित्रांनो. भले यांनी दोघांनी नसेल मानले, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना हे माहीत होतं की कशामुळे आपला एवढा मोठा विजय झाला. तुम्हाला सांगतो मित्रांनो, कदाचित भाजपचे जर जास्त सीटं उभे राहिले असते 170 175 तर स्पष्ट बहुमत भाजपला मिळालं असतं. तर त्या गोष्टीला काही महत्त्व नसतं, परंतु हे जे काही सगळं काल आज समोर येत आहे ते त्यांनी भारावून गेलेलं आहे मित्रांनो. सर्वसामान्य जनता, आम्ही आणि जे काही महाविकास आघाडीचे समर्थक आहे ते धक्का बसल्यागत झालेले आहे. कसं काय झालं एवढं, म्हणजे एवढे भुईसपाट कसं काय झाली महाविकास आघाडी? म्हणजे जे काही लोकसभेला कमी पडलेलं मतदान आणि विधानसभेला जास्त झालेलं मतदान, जवळजवळ 60 ते 65 70 लाखापर्यंत जे एक्स्ट्रा मतदान झालं आणि ते सगळं मतदान हिंदू समाजाचं होतं मित्रांनो, लाडक्या बहिणींचं होतं. त्याचा परिपाक महाविकास आघाडी भुईसपाट झाली. ज्यावेळेस माय ॲक्सिसचा सर्वे आला दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 तारखेला, त्यावेळेस सगळ्यांनी त्याच्यावर टीका मोडली आणि हा भाजपने मॅनेज केलेला सर्वे आहे वगैरे वगैरे टीका केली. परंतु त्यांनी तरी बीत बीत 200 जागा दिल्या, 180 ते 200, म्हणजे घाबरतच दिले व नको टीका व्हायला. परंतु आपण पाहिलं 230 220च्या आसपास ती जागा, अजून रिझल्ट पूर्ण फायनल येणं, आकडा फायनल येणं. म्हणजे सर्वसामान्य लोकांना जर तुम्ही हर्ट केलं, तुमच्या त्यांच्या भलं तुम्ही काही देऊ नका हो त्यांना, सर्वसामान्यांची इच्छा म्हणजे असं काय तुम्ही त्यांना सगळंच काही द्यावं असं काही नाही, फक्त त्यांचं जीवन त्यांचं जगणं सुसह्य झालं पाहिजे. त्यांचे जे काय आराध्य दैवत आहे त्यांचा तुम्ही अपमान करू नका. भले तुम्ही देव मानू नका, काही करू नका, परंतु सामान्य जी काही खेड्यापाड्यातली जनता आहे, सामान्य जनता आहे, त्यांची भावना दुखू नका. हे जर तुम्ही भावना जर त्यांच्या भावनेला हात घातला तर स्वामींचा तडाखा बसतो. आता ही कोणाबद्दल मी सांगतो तुम्हाला माहिती आहे, शरद पवार साहेबांना आता ते नास्तिक आहात, ते देव मानत नाही, ठीक आहे तुम्ही देव मानू नका, हे करू नका, परंतु जे असंख्य लोक मानतात त्या भावनेशी का खेळतात? आणि ते भावनाशी जर खेळलं तर तुम्ही काय होतं याचा प्रत्यय ह्या निवडणुकीमध्ये आलेला आहे मित्रांनो. हा टेम्पो असाच ठेवायचा आहे, म्हणजे हिंदुत्वाची लढाई संपलेली नाही मित्रांनो. आणि आपल्याच देशात आपल्याच राज्यात आपणच परके झाल्यासारखं जे काही वाटत होतं 2-2.5-3 वर्षापासून, जरी देवेंद्र फडणवीस किंवा महायुतीची सत्ता होती, परंतु सगळं प्रशासन, सगळे काय इकोसिस्टीम ही महाविकास आघाडी चालवत होती. प्रत्येक बातम्या पहा मित्रांनो, त्यांच्याच बातम्या यायच्या. आता <clears throat> त्यामुळे सर्वसामान्य जनता हवालदिल झाली होती, काय करायला पाहिजे, आणि एक पक्ष इतकं इतकं स्पष्ट बहुमत द्यायचं की त्यांची काही चाललंच नाही पाहिजे, अशी भावना सर्वसामान्य जनतेच्या मनात होती. म्हणून ते वाक्य बोललो मित्रांनो मी, हिडिंग पण तेच दिलं की देवांचे बाप बनायला निघाल्यांना स्वामी समर्थांचा तडाखा बसलेला आहे.
का बरं असं करतात? भलं तुम्ही मानू नका, देव मानू नका, धर्म मानू नका, परंतु असंख्य लोकांच्या भावना दुखू नका, एवढं बाकी कळकळीची विनंती आहे मित्रांनो. आणि महाविकास आघाडीच्या त्यांना विजय, महायुतीला विजय मिळाला प्रचंड, परंतु त्यांच्या पुढे पण मोठे आव्हान आहे. तर त्या आव्हानासंदर्भात पुढचं कसं होतं हे पण बघूया मित्रांनो. पण एवढा ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या मतदारांचे आभार मानतो आणि जे सर्वसामान्यांच्या भावना सुखावणारा विजय मिळालेला आहे त्या भावना जपावं असंच आवाहन करतो. विषय जर आवडला मित्रांनो, परत एकदा सर्व मतदारांचं आभार की त्यांनी आपल्या धर्मासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या प्रदेशासाठी मतदान केलेलं आहे, त्या सर्वांचे जाहीर आभार. धन्यवाद मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.